मंथली इन्कम जो आहे तर तो एक लाख ऐंशी हजारपासून पाच लाखापर्यंत कितीही असू शकतो. ते टोटल तीन ई एम आय आहेत आता सध्या माझे. थ्री थाउजंड रुपीजचे जस्ट पॅम्पर्सच आम्ही यूज करतोय सध्या तरी. करायचंच आहे मला आणि त्याच्यासाठी मी काहीही करू शकते. कितीही कष्ट करायला लागले तर ते मी करूच शकते. खरं सांगायचं तर माझ्याकडे आता two lakh forty thousand rupees emergency funds नाही आहे. तर हा माझा बिझनेस एक्सपेन्स आहे. हॅलो, नमस्कार, मी Kshitija आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा बिझनेस आणि माझं पर्सनल फायनान्स, म्हणजे थोडक्यात माझा इन्कम काय असणार आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच माझा एक्सपेन्स काय असणार आहे तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासोबतच महत्त्वाचा पार्ट म्हणजे माझी सेव्हिंग्स मी कशी करते, काय करते, आणि अजून एक महत्त्वाचा पार्ट जो मी शिकलेले आहे तो म्हणजे इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, तर चार पार्ट्समध्ये हा, अ, माझा फायनान्स मी कसा डिवाइड करते, म्हणजे मला किती पैसे मिळतात, माझा खर्च किती आहे किंवा सेव्हिंग्स मी काय काय करते, कशी करते आणि इन्व्हेस्टमेंट मी कुठे करते आणि कशी करते. तर डिटेलमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या व्हिडिओचा एकच उद्देश आहे की माझ्यासारखे भरपूर असे लेडीज आहेत जे घरामध्ये फायनान्शियल मदत करतात किंवा सपोर्ट करतात. तर काही गोष्टी मी कशा मॅनेज करते, तर I hope तुम्हाला सुद्धा काहीतरी आयडिया येईल की तुम्ही सुद्धा काही पद्धतीने करू शकता. किंवा माझं जर काही चुकत असेल तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. त्या अकॉर्डिंगली मी माझ्या income, expense, saving and इन्व्हेस्टमेंटमध्ये नक्कीच काही चेंजेस मला करावे लागतील, तर ते मी नक्की करेन. तर सगळ्यात पहिलं आपण बोलूयात इन्कमबद्दल. आता इन्कम बघायला गेलात तर वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये मी काम करत असते. जसं की, अ, तुम्हाला माहिती आहे की माझी एजन्सी आहे, सोशल मीडियाची एजन्सी आहे, त्यानंतर माझं अकॅडमी आहे, त्यानंतर अकॅडमी आहे ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळे कोर्सेस जे आहेत तर ते प्रोव्हाइड करतो. यूट्यूबचा काही इन्कम मला येतो मंथली, आणि आता सध्या तरी हे तीन एक इन्कम जे आहे तर तेच मी कन्सिडर करते, बाकी कोणते इन्कम मी कन्सिडर करत नाही. तर एजन्सी थ्रू मला किती मिळतं, तर एजन्सी थ्रू मंथली मला thirty thousand to forty thousand rupees मिळतात. Okay, thirty thousand to forty thousand agency through मिळतात. मग याच्यामध्ये मी इंडिव्हिज्युअली काही ग्राफिक्स पण बनवून देते, मी स्वतः देते बनवून, किंवा काही एजन्सी थ्रू सोशल मीडिया मॅनेजमेंटचे असतात तर ते सगळं त्याच्यामध्ये कन्सिडर केलं जातं. त्याच्यानंतर अकॅडमीमध्ये जर ब-, बोलायला गेलं तर अकॅडमीचं असं काही फिक्स नसतंय, पण आता ह्या इतक्या दिवसामध्ये जे काय आता माझ्यासोबत सध्याचं करंट मी तुम्हाला सांगते, तर अकॅडमी थ्रू मंथली मी one lakh twenty thousand to four lakhs, माझा हायेस्ट इन्कम जो होता तो, तो फोर लाख होता. तर एक लाख वीस हजारच्या आसपास ते चार लाखापर्यंत यामध्ये या रेंजमध्ये कितीही असू शकतं. तर कारण तुम्हाला माहिती आहे की आपले भरपूर कोर्सेस लॉन्च झाले आहेत, जसं की यूट्यूब आहे, सोशल मीडिया मॅनेजमेंट आहे, त्यानंतर इंग्लिश स्पोकन इंग्लिश आहे, कॅनवा ॲनिमेशन्स आहे, ग्राफिक्स आहे, भरपूर कोर्सेस आहेत. त्यामुळे ऑलमोस्ट प्रत्येक बॅचला सत्तर ऐंशी स्टुडंट्स जर असतील ना तर अ, अडीच तीन लाखाच्या आसपास इन्कम जो आहे तो तो येतो. पण मी ॲव्हरेजली तुम्हाला कमीत कमीपासून जास्तीत जास्त सांगते सगळं हा, त्यामुळे अ, थोडंफार फ्लक्च्युएट होऊ शकतं, कारण मी काय अ, एक व्यावसायिक आहे, मी जॉब करत नाही आहे की एक फिक्स्ड इन्कम माझा नाही आहे, कुठलाच फिक्स्ड इन्कम नाही आहे. तर हे सगळं फ्लक्च्युएट होत असतं आणि त्या अकॉर्डिंगली मग माझे एक्सपेन्स, सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंटसुद्धा चेंज होत राहतात. त्यानंतर यूट्यूब थ्रू मंथली मला असे काही फारसे पैसे आता सध्या तरी मिळत नाहीत, पण ॲव्हरेजली मी तुम्हाला सांगते की fifteen thousand rupees YouTube through per month मला मिळतात. प्रत्येक महिन्याला पंधरा हजार रुपये यूट्यूबचे जे आहेत तर ते मला मिळतात. मग ते कोलॅबरेशन्स प्लस यूट्यूबचा पेमेंट तुम्ही कन्सिडर करू शकताय, तर इतके मला मिळतात. तर टोटल मंथली जो काही पेमेंट असतो, ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्यांचा जो काही मंथली मला पेमेंट असतो तर तो सगळा मिळून साधारण आत्ता सध्या तरी वन लॅक एटी थाउजंड पासून ते फाईव्ह लॅक्सपर्यंत जातो, कधीही कसाही होऊ शकतो. मंथली सांगते हा मी, मंथली इन्कम जो आहे तर तो एक लाख ऐंशी हजारपासून पाच लाखापर्यंत कितीही असू शकतो. ते काही असं चेंज होत राहतंय, अ, जसं की अकॅडमीमध्ये किती ॲडमिशन्स होत आहेत किंवा एजन्सीमध्ये किती लोकं येतात किंवा मला इंडिव्हिज्युअली किती ग्राफिक्सची कामं येतात त्याच्या अकॉर्डिंगली. आणि यूट्यूबचं ॲव्हरेजली फिफ्टीन थाउजंड मिळतच राहतं. तर या अकॉर्डिंगली माझा इन्कम जो आहे महिन्याचा तर तो असतो. तर त्याच्यामध्ये हा झाला इन्कमचा गोष्ट. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, थोडंसं खाली मूव्ह करते, डिटेलमध्ये सांगणार आहे एक्सपेन्सेस काय आहेत. ठीक आहे, एक्सपेन्सेस. आता एक्सपेन्सेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला आपण माझा जो काही बिझनेस एक्सपेन्स आहे तर तो कन्सिडर करूयात आणि त्याच्यानंतर मग माझा, अ, जो काही, अ, पर्सनल एक्सपेन्स आहे तर तो कन्सिडर करूयात. आता बिझनेस एक्सपेन्समध्ये काय असतं तर ते मी तुम्हाला सांगते. बिझनेस एक्सपेन्समध्ये सध्या मला जास्त काही नाही, पण, अ, माझे जे काही पेमेंट्स असतील तर ते द्यावं लागतात, अ, जे काही रिस्पेक्टिव्ह टीचर्स असतात त्यांच्यासाठी, काही टीम मेंबर्स माझे आहेत त्यांच्यासाठी. तर सगळं मिळून ओव्हरऑल पेमेंट्स ट्वेंटी थाउजंडच्या आसपास मला जातात. म्हणजे मंथली ट्वेंटी थाउजंड रुपीज मला पेमेंट जे आहे तर ते द्यावं लागतं. अ, जास्त टी टीम मेंबर्स नाही आहेत माझ्याकडे, सध्या तरी तीन आहेत, त्यामुळे ट्वेंटी थाउजंड रुपीज पेमेंट जे आहे तर ते मला द्यावं लागतं. हा माझा बिझनेस एक्सपेन्स आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघूयात पर्सनल एक्सपेन्समध्ये. पर्सनल एक्सपेन्समध्ये जे काही मी घरासाठी कॉन्ट्रीब्यूट करते तर ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा ई एम आय. तर ई एम आय आपल्या सगळ्यांनाच असतो. तर सगळ्यात पहिला ई एम आय मी सिक्स्टीन थाउजंड पे करते, त्यानंतर सिक्स थाउजंडचा एक ई एम आय पे करते, त्यानंतर थ्री थाउजंडचा एक ई एम आय पे करते. हे टोटल तीन ई एम आय आहेत आत्ता सध्या माझे. सोबतच two thousand five hundred, okay, ते इन्व्हेस्टमेंटमध्ये मी पकडेन, ते मी एक्सपेन्समध्ये नाही पकडेन. अ, काय सांगते मी, एल आय सी सांगते, तर ते मी सेव्हिंग्स और इन्व्हेस्टमेंटमध्ये पकडेन. त्याच्यानंतर नेक्स्ट वन ग्रॉसरी, ठीक आहे, म्हणजे घरचा जो काही बाजार आहे तर इकडे मला काहीच खर्च नाही आहे, कारण इकडचं जे काय असेल तर ते सगळं हजबंड बघतात.
त्यामुळे मी इथे कुठल्याही प्रकारचा ग्रॉसरीसाठी असेल किंवा हाऊसहोल्डसाठी कुठलाही खर्च जो असेल तर तो मी करत नाही. त्यानंतर चिल्ड्रनसाठी किंवा चाइल्ड केअरसाठी असेल तर अ, आम्ही हाफ हाफ डिवाईड करून घेतो. म्हणजे आता गिरिजाला स्कूलला घातलेलं आहे, तर तिला पण मी अशा स्कूलला घातलं जिथे मला फीज आहे ना फाईव्ह थाउजंड रुपीज फीज तिची पर इयरची आहे. पूर्ण वर्षाची फी पाच हजार रुपये आहे. तर मी खूप विचार करून तिला त्या स्कूलमध्ये घातलं, कारण एज्युकेशन पण चांगलं आहे आणि सुरुवातीलाच मला असं वाटत होतं की जास्त फीज नको आपण पे करायला, तर त्यासाठी five thousand rupees per year fee आहे पूर्ण वर्षाची. त्यामुळे जरी तुम्ही सगळं म्हणजे बुक्स किंवा जे काही तिचं अकॅडमिक इयरचं वगैरे सगळं म्हटलात ना, तरी एक हजार रुपये खर्च येतो महिन्याचा तिचा, गिरिजाचा, एज्युकेशनचा. आणि त्या अकॉर्डिंगली अजून राशी आणि सूर्या तर अजून काही स्कूलला जात नाही आहेत, त्यामुळे त्यांचा झाला एज्युकेशनल, मी सांगते इथे एज्युकेशनचा फक्त गिरिजाचा मला फाईव्ह हंड्रेड येतो, हाफ मी पे करते, बाकी हाफ ते बघतात, मिस्टर बघतात. त्याच्यानंतर बाकी असं काहीतरी ऑनलाईन आपण घेतो ना मुलांना, टॉईज असतील किंवा काही ड्रेस असतील. मला खूप सध्या दोन या मुली झाल्यापासून मला खूप असे म्हणजे आवड आहे, तर मी टू थाउजंड रुपीज स्पेंड करते ऑनलाईन शॉपिंगसाठी या दोघींच्या, चाइल्ड केअर सांगते. आणि बाकी मग पॅम्पर्स वगैरे जर म्हटलं तर थ्री थाउजंड रुपीज, कारण सूर्याला दोन प पॅकेट्स लागतात पूर्ण आणि या दोघींच्यात एक लागतो, त्यामुळे थ्री थाउजंड रुपीजचे जस्ट पॅम्पर्सच आम्ही यूज करतोय सध्या तरी. थोड्या दिवसांनी I think हा बंद होईल हा जो एक्सपेन्स आहे तो. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट एक्सपेन्समध्ये जर आपण बघितलं तर मी जे सांग मी जे एक्सपेन्स करते तेच मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ठीक आहे, मी याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचं जे काय असेल तर ते मी इथं कॅन्सल करते की मी हे नाही करत आहे, मी नाही पे करत आहे याच्यासाठी. तर इंटरनेट वगैरे किंवा काही बिल पेमेंट्स किंवा रिचार्ज वगैरे असेल तर ते आपण कन्सिडर करूयात. मला इथं स्टँड आहे त्यामुळे मला व्यवस्थित पेन ठेव धरता येत नाही, त्यामुळे प्लीज हँडरायटिंग समजून घ्या. इंटरनेट रिचार्ज वगैरे जे काय असेल ना, कारण माझा मिस्टरांचा सगळा रिचार्ज मीच करत असते किंवा घरामध्ये इंटरनेट कनेक्शन आहे वायफायचं, तर मंथली जर आपण धर बघायला गेलं तर साधारण two thousand rupees internet recharge किंवा काही ॲप्सचे सबस्क्रिप्शन्स वगैरे मी घेतलेले आहेत, तर सगळ्याचा मिळून जो खर्च आहे तर तो टू थाउजंड येतो. त्यानंतर एंटरटेनमेंटसाठी किंवा ट्रॅव्हलसाठी आता भरपूर जणांना पेट्रोल वगैरेचा खर्च असतो ना, तर इकडे मला नाही आहे, कारण हा जो आहे तर तो पुन्हा हजबंड करतात, पेट्रोलचं वगैरे काय असेल ते, किंवा घरामध्ये मला पर्सनल केअरशी रिलेटेड काय लागत असेल, काही इक्विपमेंट्स लागत असतील किंवा काही वस्तू लागत असतील तर ते सुद्धा हजबंड बघतात, त्यामुळे तो सुद्धा खर्च आहे तर तो मला येत नाही, तो खर्च जो आहे तर तो मी करत नाही. तर याच्या व्यतिरिक्त I don't think, मला नाही आठवत आहे आता अजून कोणता खर्च मला आहे. तर हे टोटल आहेत, तर आपण थोडंसं चेक करूयात. Sixteen thousand six Twenty two, twenty three, twenty four, twenty five thousand, twenty seven, thirty, thirty two and thirty two five hundred. पण तरी पण मी ओव्हरऑल थर्टी फाईव्ह थाउजंड पकडते, म्हणजे इकडून तिकडून काहीतरी विसरलं असेल तरी पस्तीस हजार रुपये मंथली माझा एक्सपेन्स आहे स्वतःचा. याच्यामध्ये I think me light bill एक ॲड केलं नव्हतं, तर ते मी ॲड करते, कारण लाईट बिल घराचा मीच भरते. लाईट बिल ऑलमोस्ट ट्वेल्व हंड्रेडच्या आसपास येतो घराचा, ठीक आहे. त्यामुळे सगळा मिळून एक्सपेन्स जो आहे तर तो थर्टी फाईव्ह थाउजंड होतो. आणि येस, याच्यामध्ये मला अजून काहीतरी ॲड करायचं आहे जे की विसरलं. ऑनलाईन काही शॉपिंग आपण सध्या भरपूर ट्रेंड आहे ऑनलाईन शॉपिंगचा, तर ते ऑनलाईन शॉपिंगसाठी काहीतरी आपण करत असतो, तर ते एक ॲडिशनल टू थाउजंड रुपीज जे की काहीतरी लागणाऱ्याच गोष्टी मी वापरते, असं काही वेगळं नाही घेत आहे, पण काही पण लागतं घरामध्ये, जसं की बेडशीट्स लागतात किंवा काही किचनसाठी काही ऑर्गनायझर्स वगैरे लागतात, तर ते मी घेते. तर ते मी साधारण एक टू थाउजंड त्याच्यामध्ये ॲड केले. तर टोटल ओव्हरऑल एक्सपेन्स जो आहे माझा तर तो थर्टी सेवन थाउजंड आहे पर मंथचा. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो की असायलाच हवा महत्त्वाचा, कारण आता आपण बोलणार आहोत सेव्हिंग्सबद्दल. तर सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंट मला नाही कळत आहे आता सेव्हिंग्स किंवा इन्व्हेस्टमेंट, पण मी सगळं ना दोन्ही एकातच लिहिते. सेव्हिंग्स आहे की इन्व्हेस्टमेंट आहे तुमच्या लक्षात येईल. सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंट. तर बघा, thirty five thousand rupee thirty seven thousand rupees total खर्च झाला. जरी मी सांगते महिन्याला कमीत कमी जरी माझ्याकडे टू लॅक रुपीज जरी माझे महिन्याला कमीत कमी मी कमवत असेल, तरी त्यातले मी जर थर्टी सेवन थाउजंड मी लिहिली आहेत ना, पण तरी आपण कन्सिडर करूया की चाळीस हजार एक्सपेन्स होतोय, तरीसुद्धा माझ्याकडे आरामामध्ये one lakh sixty thousand rupees राहतात, जे की मी सेव्हिंग्ससाठी आणि इन्व्हेस्टमेंटसाठी जे असेल तर ते यूज करू शकते. पण आता तुम्हाला माहिती आहे ऑलमोस्ट तुम्ही माझे भरपूर स्टेटस वगैरे जर बघितले असतील तर लक्षात आलं असेल, सध्या सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंटसाठी मी सध्या गोल्ड परचेस केलेला आहे. म्हणजे मी मंथली बेसिसवरती काही ना काहीतरी गोल्ड जे असेल तर ते घेत असते. जसं की मी पहिला गोल्डची खरेदी, फर्स्ट माझी जी गोल्डची खरेदी होती तर ती ट्वेल्व थाउजंडपासून स्टार्ट केली होती. म्हणजे ट्वेल्व थाउजंड रुपीजला मी इयरिंग्स केले होते, मला कानातले केले होते, आणि त्याच्यानंतर हळूहळू ही अमाऊंट वाढतच गेली. त्यानंतर मग मी दीड दीड तोळ्याचा नेकलेस केला होता, त्यानंतर एक तोळ्या सव्वा तोळ्याचा मी पुन्हा लक्ष्मी हार केला होता, त्यानंतर मी दोन चेन्स केल्या. तर अशा प्रकारे गोल्डमध्ये मी इन्व्हेस्ट केली, कारण त्याचं एक कारण खूप पर्सनल आहे, तर ते मी नंतर कधीतरी तुम्हाला सांगेन. मी काही गोष्टी आहेत तर त्या ऑलरेडी काही व्लॉग्समध्ये सांगितलेले आहेत, पण तरी पण मी नंतर तुम्हाला सांगेन मी गोल्डमध्ये का सध्या इन्व्हेस्ट केलेलं आहे. तर भरपूर म्हणजे जे काही पैसे राहतात ना, म्हणजे माझे कितीही असू देत, म्हणजे एक लाख साठ हजार माझ्याकडे महिन्याला राहतील, कधी कधी दोन लाख रुपये पण राहतात. लास्ट मंथ लास्ट मंथ पण नाही, याच मंथमध्ये मी मिस्टरांसाठी ऑलरेडी त्यांच्याकडे एक चेन होती, बट स्टील मी पुन्हा एक चेन लास्ट मंथमध्ये परचेस केलेली आहे, ज्याची costing one lakh ninety seven thousand आहे. त्यामुळे जे काही पैसे राहतात, ठीक आहे, म्हणजे सेविंग्स सॉरी इन्कम आणि एक्सपेन्स करून झाल्यानंतर जे काही पैसे राहतात, मग ते कितीही असू शकतात, एक लाख साठ हजार असू शकतात, दोन लाख असू शकतात, अडीच लाख असू शकतात किंवा चार लाख असू शकतात, ते कितीही असू शकतात. तर ते जे राहिलेले पैसे असतील तर ते मी सगळे गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करते, म्हणजे काहीतरी गोल्ड घेते. सोबतच फायनान्शियल प्लॅनिंग करताना अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आली, स्पेलिंग बरोबर आहे ना, E M E R G E N C Y, emergency funds, जे की मला सध्या खूप जास्त महत्त्वाचे आहेत, कारण थ्री बेबीज आहेत छोटे, त्यामुळे कधीही मेडिकल कंडिशन्स जे असतील तर ते येऊ शकतात. कारण तुम्हाला माहिती आहे लास्ट टाईम सूर्याला सूर्या जन्मला त्यावेळी त्याला पेटीमध्ये ॲट ठेवलं होतं, त्यामुळे लक्षात आलं आहे की आता तीन बाळं आहेत आपले, त्यामुळे इमर्जन्सी कधीही काही येऊ शकते आणि आपल्याला फुल्ली प्रिपेअर असलं पाहिजे. त्यामुळे इमर्जन्सी फंड्स जो आहे तर तो मी मंथली म्हणजे टेन थाउजंडच्या आसपास मी बाजूलाच ठेवते. म्हणजे माझं असं आहे की बघा टोटल मला किती खर्च येतो महिन्याला, चाळीस हजार रुपये स्वतःला मला एकटीला खर्च येतो ना, तर ट्वे फोर्टी मल्टिप्लाय बाय सिक्स, तर हा माझा इमर्जन्सी फंड्स असला पाहिजे. ठीक आहे, फॉर्टी मल्टिप्लाय बाय सिक्स म्हणजे जरी माझं काम बंद झालं, म्हणजे मी काहीच काम करत नाही आणि तरी पण सहा महिने माझा पूर्ण एक्सपेन्स व्यवस्थित जाईल अशा पद्धतीने माझा इमर्जन्सी फंड्स आहे तर तो असला पाहिजे. म्हणजे कधीही तुम्ही पण कन्सिडर करा, तुम्हाला महिन्याला किती खर्च येतो, तर महिन्याला तुम्हाला चाळीस हजार येतो खर्च, तर पुढचे सहा महिने जरी तुमचा जॉब गेला किंवा जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुमचे पुढचे सहा महिने जे आहेत तर ते आरामात गेले पाहिजेत. जर तुम्हाला मेंटल पीस हवा असेल ना तर इतके पैसे तुमच्या बँकेमध्ये हवे. तर किती होतात, Twenty four one two three four two lakh forty thousand rupees होतात इमर्जन्सी फंड्स. पण खरं सांगायचं तर माझ्याकडे आता two lakh forty thousand rupees emergency funds नाही आहे, इतका असायला हवा पण माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे म्हणजे असा फंड, इमर्जन्सी फंड म्हणजे कसा फंड आहे हा की लगेच काढता यावा. म्हणजे आता माझ्याकडे मी काही बँक्समध्ये पिग्मी मी करते, ठीक आहे, पिग्मी मी सेव्ह करते, म्हणजे महिन्या दिवसाला मी फाईव्ह हंड्रेड रुपीज जे आहेत तर ते पिग्मीमध्ये देते. पिग्मीवाले काका येतात ते five five hundred rupees month दिवसाचे घेऊन जातात. त्यामुळे ऑलमोस्ट जरी ते कधी आले कधी नाही आले तरी पण मंथली आहे ना पिग्मीमध्ये माझ्या पंधरा हजार रुपये साठतात. पण ते कसे असतात सांगते, ते पिग्मी फोडायला जायला लागते आणि मग एक दिवसाची प्रोसेस आहे त्याला पूर्ण. तर याला मी इमर्जन्सी फंड म्हणू शकत नाही, म्हणू शकते पण हा वेगळा इमर्जन्सी फंड्स आहे. तर इमर्जन्सी फंड्स मला असा हवा की आता हे कॅश हवे माझ्याकडे, two thou two lakh forty thousand rupees जे आहेत तर ते माझ्याकडे कॅश हवे, सो that काहीही कधीही प्रॉब्लेम आला, म्हणजे रात्री अगदी अडीचला जरी मला काही प्रॉब्लेम आला तरी पण हे जे पैसे आहेत तर ते माझ्याकडे असायलाच हवे. तर अशा पद्धतीने हे पैसे आहेत. तर almost two lakh forty thousand तर माझ्याकडे नाही आहेत, फ्रँकली सांगते, नाही आहेत माझ्याकडे तितके पैसे. तर one lakh fifty thousand rupees जे आहेत तर ते इमर्जन्सी फंड्स आता जस्ट मी ठेवलेले आहेत, कारण लास्ट मंथमध्ये गोल्ड परचेस केलं आणि त्याच्यामध्ये काही पैसे कमी पडले होते. आणि खरं सांगायचं तर eighty six thousand one lakh ninety seven thousand bill झालं होतं लास्ट टाईम जे मी गोल्ड परचेस केलं होतं त्याचं. आणि त्याचे ट्वेंटी थाउजंड रुपीज जे आहेत तर ते आमच्या जे काही गोल्ड ओनर आहेत, म्हणजे शॉपचे ओनर आहेत ना, तर त्यांनी ठेवले होते. म्हणजे माझ्याकडे तेवढे पैसे कमी पडत होते, त्यामुळे मी विचार करत होते की घेऊ की नको, गोल्ड घेऊ की नको. पण ते बोलले की नाही, तुम्ही घ्या आणि जी राहिलेली अमाऊंट आहे ना तर ती नंतर द्या. तर हे फक्त ट्रस्टमुळे, कारण ते माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आहेत, तर त्याच्यामुळे त्यांनी तसं बोलले. पण मी जे मग इकडे इमर्जन्सी फंडसाठी जे पैसे ठेवले होते ना एक्स्ट्रा, तर ते सगळे मी फंड्स पैसे जे होते तर ते इकडे गोल्डसाठी वटले. तर I think कधी कधी तर असं म्हणजे इकडचं तिकडे किंवा तिकडचं इकडे होऊ शकतं. तुमचं पण होतं का? प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुमचा इमर्जन्सी फंड्स, तुमचा मंथली एक्सपेन्स किती येतो, प्लीज हा व्हिडिओ झाला ना की तुम्ही तुमचा एक्सपेन्स चार्ट जो आहे ना, जो आपण इथे आता बघितला, तर तो प्लीज सगळ्यांनी कॅल्क्युलेट करा. काही तुमचा एक्सपेन्स आहे, किती तुमचा एक्सपेन्स आहे आणि त्या अकॉर्डिंगली तुमचा एक्सपेन्स मल्टिप्लाय बाय सिक्स असं किती तुमची अमाऊंट येते, तर ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्ही सुद्धा माझा व्हिडिओ झाल्यानंतर, बघून झाल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणजे अशा टाईपचा चार्ट जो आहे तो तो केलात आणि तुमचा एक इन्कम आणि एक्सपेन्स जो असेल तर तो ट्रेस केला. कारण खूप महत्त्वाचा आहे तुमचा इन्कम किंवा एक्सपेन्स जो आहे तर तो ट्रेस करायला करणार करायला. कारण जर तुम्ही एक फॅमिली पर्सन असाल आणि जर तुम्हाला फॅमिलीसाठी म्हणजे स्वतःसाठी काही तुमचे स्वप्न मोठी असतील, तुमचे काही मोठे स्वप्न असतील, तर नक्कीच तुम्हाला इन इन्कम आणि एक्सपेन्सचा जो चार्ट आहे किंवा तुमचे सेव्हिंग्स इन्व्हेस्टमेंट असेल तर ते ट्रेस करायला हवं. तर याच्या अपार्ट आता हे सगळं पूर्ण जंबल झालं असेल तुम्हाला, याच्या अपार्ट सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये मी एस आय पी स्टार्ट केलेली आहे. जास्त मोठी नाही, टू थाउजंड रुपीजची फक्त केलेली आहे, ज्याच्या थ्रू मला जास्त काही प्रॉफिट नाही आहे त्याच्यामध्ये. प पा पराग पारिखची एस आय पी मी केलेली आहे. मला त्याच्याबद्दल काही फारसं माहिती नाही आहे, बट माझ्या भावाने मला जितकं सांगितलं तर तितकं मला माहिती आहे आणि त्यामुळे मी two thousand rupees S I पीमध्ये मंथली इन मंथली इन्व्हेस्ट करते. ठीक आहे, टू थाउजंड रुपीज मंथली मी सांगते इन्व्हेस्ट करते. त्याच्यानंतर एल आय सीच्या माझ्या पॉलिसी आहेत ज्या की चार आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा two thousand five hundred rupees जे आहे तर ते मी मंथली बेसिसवरती इन्व्हेस्ट करत असते. सोबतच इन्शुरन्स मी जस्ट केलेला आहे, जो की हेल्थ इन्शुरन्स आहे, जो की माझ्यासाठी मला खूप महत्त्वाचा वाटला. त्याचे instalment six thousand five hundred rupees आहे क्वार्टरली, म्हणजे तीन मंथ्ससाठी, तीन महिन्यांसाठी मी three six thousand five hundred rupees pay करते. म्हणजे साधारण दोन सव्वा दोन हजार रुपये पहि प्रत्येक महिन्याला मला तो खर्च येतो. मग ते मी एक्सपेन्समध्ये न धरता ते मी सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये धरते, कारण हेल्थ इन्शुरन्स खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुमचा हेल्थ इन्शुरन्स नसेल ना, तर प्लीज तुमच्या एजंटला जवळपासच्या कॉन्टॅक्ट करा लोकलच्या, आणि तुमचा हेल्थ इन्शुरन्स जो आहे, जर तुम्ही मेन असाल फॅमिलीचे आणि तुमच्यावरती तुमचे बाकीचे लोक डिपेंड असतील ना, तर प्लीज तुमचा इन्शुरन्स जो असेल ना, तर तो करून घ्या, प्लीज करून घ्या. It's kind request, माझ्या अ, अनुभवावरून मी सांगते. तर हे ओव्हरऑल होतं सगळं असं. तर याच्यामध्ये I don't know आता काय विसरलं वगैरे. अ, मी बऱ्यापैकी जे जे पॉईंट्स तुमच्यासोबत शेअर करायचे म्हणून घेतले होते, तर ते सगळे शेअर केलेले आहेत. आता याच्यामध्ये अ, माझे काही गोल्स आहेत, ते पण मी तुम्हाला सांगून ठेवते. अ, म्हणजे तुम्हाला पण तुमच्या पण अ, म्हणजे काहीतरी प्लॅन करायला तुम्हाला पण बेटर राहील. तर आता माझा सध्याचा गोल आहे जो की सेंग सिक्स मंथ्सचा गोल आहे. आता बघा सहा महिने राहिलेले आहेत ना, नाही पाच महिने राहिलेत बहुतेक आता. टू टू ट्वेंटी ट्वेंटी five संपायला पाच महिने राहिलेत. तर माझा एक गोल आहे की ॲटलिस्ट फाईव्ह लॅक रुपीज मला बाजूला करायचे आहेत. मला प्रॉपर्टीसाठी हवे आहेत फाईव्ह लॅक रुपीज. तर मी काहीतरी प्लॅन करते. काय प्लॅन करत असेल तर ते तुम्हाला जर कळलं असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. बट मी एक हिंट तुम्हाला देते की प्रॉपर्टी, तर फाईव्ह लाख रुपीज मला सध्या त्याच्यासाठी सेव्ह करायचे आहेत, म्हणजे बाजूला काढायचे आहेत या सगळ्यातून, म्हणजे इन्कम, एक्सपेन्स, saving, investment या सगळ्याच्या व्यतिरिक्त फाईव्ह लॅक रुपीज मला हवे आहेत, माझे स्वतःचे हवे आहेत. त्यामुळे ती मी सध्या माझा प्लॅन चालू आहे, ते बाजूला मला काढायचे. त्याच्यापेक्षा जास्तच जर मला काढायचे झाले तर मी नक्की त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा काढेन. आणि त्याच्यासाठी खरंच मी खूप मेहनत करते, खरंच मी खूप कष्ट करत असते. अ, तुम्हाला माहिती असेल दोन तीन यूट्यूब चॅनल्स मी हँडल करते, अकॅडमी, एजन्सी, यूट्यूब भरपूर वेगवेगळ्या, आणि सोबतच तीन बेबीजना सुद्धा मी बॅलन्स करत असते. आणि हे सगळं जे काही करते तर मी माझ्या फॅमिलीसाठी करते. त्यामुळे मला जास्त एक मोटिवेशन किंवा जास्त एक प्रेरणा येते या सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या मॅनेज करायला. कारण तुमच्यापैकी भरपूर जणांना मला कॉल करतात आणि म्हणतात की मॅडम, अ, तुमचं बघून आम्ही पण आमचं काम चालू करतो, पण दोन दिवसच करतो आणि तिथून पुढे मग पुन्हा आमचं म्हणजे डावडीस होतो, असं म्हणजे आमच्या भाषेत बोलायचं झालं तर. तर तसं म्हणजे माझे स्वप्न मोठे आहेत. आता तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे आता सध्या सगळं आहे, म्हणजे काही नाही आहे असं नाही आहे. माझ्याकडे सध्या कार आहे, त्यानंतर स्वतःचं घर आहे, त्यानंतर जितका गोल्ड हवा आहे तर तितका गोल्ड पण आहे, त्यानंतर एक चांगलं करिअर पण आहे, मुलं चांगल्या स्कूलला पण जात आहेत, चांगलं एज्युकेशन पण आहे. बट स्टील हे जे स्वप्न आहे ना, हे जे आता मी बघते फाईव्ह लॅक्सचं, तर हे काहीतरी वेगळं स्वप्न मी बघते, काहीतरी मोठं मी करते, आणि जे की माझ्या तीन बेबीजसाठी, माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी, ओव्हरऑल आमच्या फॅमिलीसाठी काहीतरी चांगलं असू शकतं, छान लाईफ आम्हाला मिळू शकते. तर त्यासाठी मला हे हवं आहे, करायचंच आहे मला, आणि त्याच्यासाठी मी काहीही करू शकते, कितीही कष्ट करायला लागले तर ते मी करूच शकते. करायचंच आहे मला आणि त्याच्यासाठी मी काहीही करू शकते, कितीही कष्ट करायला लागले तर ते मी करूच शकते.
त्यामुळे येस, ड्रीम बिग, तुमचे स्वप्न मोठे ठेवा, गोल्स ठेवा. आता ह्या फाईव्ह मंथ्समध्ये तुमचे काय गोल्स आहेत तर प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. At the end of the year, महिना वर्ष हा संपत आला, ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचा एंड आला ना डिसेंबरमध्ये, की मग मी पुन्हा एक व्हिडिओ बनवेन की मी किती यातले अचीव्ह केले, मी यातले किती पैसे साठवलेले आहेत, तर ते मी तुम्हाला विथ प्रूफ सांगेन की मी किती साठवले. तर हे काय गोल आहे माझा फाईव्ह लॅक रुपीज बाजूला, या सगळ्यापेक्षा बाजूला काढायचा, तर तो होईल नाही होईल ते बघूयात at the end of the year. मी नक्कीच प्रयत्न करेन त्याच्यासाठी. आणि किती होईल, लाख रुपये होईल, दोन लाख होईल, पाच लाख होईल, दहा लाख पण होईल, करायला गेले तर काही होऊ शकतं. तर जे काही होईल तर ते मी तुमच्यासोबत at the end of the year डिसेंबरमध्ये मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तुम्ही सुद्धा कॉमेंटमध्ये नक्कीच टाईप करा तुम्हाला काय गोल अचीव्ह करायचा आहे, किंवा तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचे जे फाईव्ह मंथ्स राहिलेले आहेत तर त्या फाईव्ह मंथ्समध्ये तुम्हाला किती पैसे सेव्ह करायचे आहेत तर ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. इन्कम, एक्सपेन्स, इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग याचं व्यवस्थित ट्रॅकिंग असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे जर तुम्हाला एक छान बिझनेस एक्सपेन्स आणि पर्सनल एक्सपेन्स मॅनेज करायचा असेल तर. त्यामुळे चॅनल अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच जे बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की त्याचे नोटिफिकेशन जे आहेत तर ते लगेचच तुम्हाला मिळून जाईल आणि असेच छान छान युजफुल आणि मोटिवेशनल व्हिडिओज तुम्ही बघू शकता. So thank you so much for watching. Keep supporting. Bye.